राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पहिली किस्त जमा झालेली आहे. प्रति महिना पंधराशे प्रमाणे दोन महिने महिन्याचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. महिलांच्या खात्यात पैसे आल्यानंतर त्यांनी राज्य सरकारचे आभार मानले असून या योजनेमुळे महिलांना सक्षम व्हायला मदत होईल अशी प्रतिक्रिया गोंदिया जिल्ह्यातील महिलांनी व्यक्त केली आहे.
हमारे को लाडली बहना के कल यानी कल तीन हज़ार रुपये आए बैंक में. <clears throat> ये योजना से हमको बहुत यानी गरीबी परिस्थिति में बहुत मदद मिली है और इससे हमारे हमारी जो परिवार है वो भी यानी हमारी जो बेटियां हैं, अगर हर महीने के महीने हमको ये तीन तीन हज़ार रुपये अगर मिले तो हम अपनी बच्चियों के लिए कुछ कर पाएंगी. तीन हज़ार रुपये अगर मिले महीने के तो हमारी बच्चियों के लिए बहुत मदद होंगी. और हमारा जो हमने जो घरकुल का फॉर्म भरे है सौ रुपये वाला, तो अभी तक वो घरकुल के पैसे यानी घरकुल हमको मिला नहीं है. सरकार से हमें विनंती करते हैं कि जैसे हमको ये लाडली बहनों के पैसे मिले उसी प्रकार हमको भी घर की कुछ सुविधा मिले. ये जो <clears throat> लाडली बहना की जो योजना है ये बहुत सराहनीय है. हम इसका बहुत तहे दिल से हम इसका स्वागत करते हैं.
लाडली बहन योजना के पैसे मेरे खाते में तीन हज़ार रुपये जमा हुए एक महीना पहले. सरकार ये जो योजना बनाई है ये बहुत अच्छी है. इससे हमको बहुत अच्छा सहयोग मिल रहा है हमें हमारे बच्चों के लिए, फ्यूचर के लिए. तो इसलिए ये योजना हमको बहुत अच्छी लगी है. हमेशा ये योजना बनी रहे तो और अच्छी बात है. सरकार से यही निवेदन है कि ये योजना हमेशा चालू रखे. सरकार से ये निवेदन है कि जैसे लाडकी बहन योजना लाए हैं वैसे ही जिन जिन लोगों के पास घरकुल नहीं है उनके लिए घरकुल का भी व्यवस्था करना चाहिए. हम गरीब लोगों के लिए ये बहुत मतलब सपोर्ट हो जाएगा सरकार का कि हम सबके पास में एक एक घर भी हो जाए.
तीन हजार आता हो एक महिना दीड महिना झाला. अशीच योजना चालू झाल राहायला पाहिजे. माझी लाडकी बहीण अशी योजना भेटल्या पाहिजे सर, कारण की आता मुली मा मुलींना वगैरे पैसे लागत आहेत, मुलांना घर वगैरे चालल्या पाहिजे. घरकुल वगैरे पण तीस वर्ष झाले सर आम्हाला इथं काही मदत नाही भेटा. सरकार म्हणजे मदत नाही करत आमची गरीब माणसाला. बहिणींना असंच घरकुल म्हणजे भेटल्या पाहिजे, सरकारनं आमच्या मदत केल्या पाहिजे सरनं त्यांना. खूपच योजना म्हणजे चांगली स्वस्ता म्हणजे आणि लाडकी बहिणीची योजना म्हणजे भेटल्या पाहिजे अशीच.
आणि मदत केली पाहिजे आम्हाला गरीब माणसाला आणि घरकुल पण भेटलं पाहिजे. म्हणजे ही माझी इच्छा आहे, मिळाली आणि अशीच योजना भेटल्या पाहिजे, सरकारनं दिल्या पाहिजे आणि घरकुल पण आम्हाला दिला पाहिजे गरीब माणसाला. आणि इथली हीच इच्छा आहे माझी. धन्यवाद.
तर काही महिलांच्या खात्यात पैसे आले नसले तरी ते पैसे लवकरच जमा होतील असा विश्वासही महिलांना आहे.
की बहीण योजनेच्याबद्दल खूप खूप मी सरकारची आभारी आहे. तर ही योजना महिलांसाठी खूप छान आहे आणि मुला मुलींना शिक्षणासाठी पण थोडा बहुत आधार होते. मला तर मिळाले नाही आहेत आता, पण माझ्या सोबतीला जे आहेत त्यांना मिळाले आहेत पैसे.
एकोणीस तारखेवर
मला पण वाटते की मला पण दोन तीन दिवसात मिळणार.
आणि.
आणि हे योजना सरकारने नेहमी राबवल्या पाहिजे, तर प्रत्येक महिलांना खूप लाभ मिळेल. हीच माझी अशी अपेक्षा आणि विनंती आहे.
गोंदिया जिल्ह्यात आतापर्यंत दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी केली असून आणखी उर्वरित महिलांनी देखील नोंदणी करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी प्रजीत नायर यांनी केले आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार लोकांचं नोंदणीकरण झालेलं आहे आणि कालपासून या सर्व जिल्ह्यामध्ये जे भगिनी आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेल्या आहेत राज्य शासनाकडून. तर या प्रेसच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारपैकी दोन लाख सत्तर हजार महिलांचं जे बँक खातं आहे त्याचं आधार सीडिंग झालेलं आहे आणि त्यांना जे राज्य शासनाने जे ठरवलेला रक्कम आहेत ते त्यांना भेटायला सुरुवात झालेलं आहे. आता सध्या अठरा हजार दोनशे सव्वीस भगिनींचं जे अका अकाउंट आहेत ते आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना पैसे टाकताना काही अडचण होत आहेत. तर या आपल्या आपल्या माध्यमातून मी त्यांना आव्हान देऊ सांगू इच्छितो की जे आपलं बँक आहेत त्याच्याशी जिल्हा प्रशासनाने संपर्क साधून त्यांना सांगितलेलं आहे की पुढच्या दोन दिवसामध्ये या सर्व अठरा हजार दोनशे बावीस सव्वीस भगिनींचं जे अकाउंट आहे ते आधार सीडिंग केलं पाहिजे. याच्यासाठी सर्व बँकेना याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि बँकेचे जे प्रतिनिधी आहेत आपापल्या तालुकामध्ये जे ज आपल्या बँक ज्या आपला खाता जे बँकेसोबत आहेत तिकडचा प्रतिनिधी आपल्याला कॉल करणार आणि एक विनंती असणार आहेत की जर आपण बँक खाते बँकेच्या ब्रँचमधून जाऊन जर हे सीडिंग केलं तर राज्य शासनाचं जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहना योजनाचं जे रक्कम आहेत जुलै आणि ऑगस्टचा रक्कम ते आपल्या अकाउंटमध्ये नियमित एकतीस ऑगस्टच्या अगोदर येऊन जाईल. आणि आजचा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा सुद्धा देऊ इच्छितो.
सर, जे अपात्र अर्ज झालेले आहेत त्यांच्यासाठी काय उपाययोजना करणार आहे?
अपात्र याच्यामध्ये दो फक्त तीन हजार आहेत सध्या. त्यांच्यासुद्धा जे काही डॉक्युमेंट्स अपुरे असेल किंवा काय दाखला अपुरे असेल त्याच्यासाठी जिल्हा प्रशासनाचा सर्व जे विभाग आहेत त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा सांगित सांगण्यात आलेलं आहे की व्यवस्थित त्यांना जितकं सहकार्य असेल ते करण्यात यावं. याच्या पुढे जाऊन मी सांगू इच्छितो की आपण हे सुद्धा एक सर्वे केला होता की किती लाभार्थी असू शकतो, तर आमच्या माहितीप्रमाणे अजून चौदा हजार महिला आहेत जे या योजनेचा लाभ घेऊ शकतो आणि त्यांचा आतापर्यंत पूर्ण जे नोंद नोंदणीकरण आहेत ते आम्ही प्रयत्न केलेला आहे, तरी आम्ही कुठेतरी सुटलो तर त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा विनंती असणार की जर तुम्ही जवळचा ग्रामपंचायत असो किंवा शासनाचा कार्यालय असे असो तिथे जर आलं तर आप तुमचासुद्धा नोंदणीकरण करून तुम्हाला या लाभ देण्याचा प्रयत्न आम्ही करू.